तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. येथील गट नंबर 35 वर्ग 2 या प्रकारच्या जमिनीचा आहे. म्हणजे असलेला हा पूर्ण गट नंबर 35 आहे. गट नंबर 35 माझ्या पंजोबाच्या, म्हणजेच त्यांचं नाव शंकर आप्पा बिडगर यांच्या नावावर होता पूर्वी. आणि काही मध्यंतरी म्हणजे वर्ष सांगतो, 1968 67 68ला सिलिंग ॲक्टनुसार काही क्षेत्र त्यापैकी मिलिटरी मॅनला गेलं होतं दोन, गायकवाड आणि अग्रवाल असे दोन मिलिटरी मॅन. तर आजचा विषय खास करून ते गायकवाड विषय काही नाही. आज माझी कोर्टात तारीख होती आणि त्याचा माझा जबाब होता त्या विषयी, ते मी पुढं स्टोरी सांगणारच, पण ही स्टोरी पण महत्त्वाची तेवढीच, म्हणून ही सुरुवातीला शॉर्टकटमध्ये सांगतो, नंतर पुढं ती. तर त्यापैकी अग्रवालला जे क्षेत्र मिळालं होतं तर ते गट नंबर 35च्या दक्षिण दिशेला आहे, 12 चारी नंबर या चारीच्या दक्षिण दिशेला ते क्षेत्र पूर्ण पट्टा आहे, पूर्व पश्चिम असा. शेजारी जर जाऊ मी शेजारीचं काही नाव नाही सांगत, मॅपवर सुद्धा पाहू शकता. आजकाल सगळं काही ऑनलाईन आणि एक म्हणजे एकदम अप टू डेट माहिती झाली, आता काही जास्त सांगायची गरज नाही, म्हणून बरीच माहिती सांगत नाही. तर त्या अग्रवालच्या नावावर जे क्षेत्र होतं ते मिळाल्यानंतर ते अग्रवाल जे होते ते काही इथं आले नाहीत. मग मध्यंतरी आले होते तर ते म्हणे पडीक राहण्यापेक्षा, म्हणजे वर्ष लगेच सांगतो, 1970 72 73 असे काहीतरी वर्ष आहे. ह्या वर्षाच्या दरम्यान ते माझ्या घरच्यांकडे आले ते, तर म्हणे तुम्हीच करा मग असे पडीक राहूस तर तुमची जमीन आहे, त्यांना माहीत होतं. तर मग हे म्हणे करू, काय अडचण नाही. म्हणजे थोडक्यात ती जमीन त्यांनी तोंडी बोली खायला दिली ती आमच्या घरच्यांना माझ्या. पुढं जर त्याचा व्यवहार वगैरे व्हायचा असला तर तुम्हालाच देऊ ती जमीन आज ठरलं होतं ते. परंतु त्यांचा मुलगा, त्याचं नाव डायरेक्ट घेतो मी आता, नागरमल म्हणून अग्रवाल असं नाव आहे ते. तर काय आपण बरेच मॅटर पाहता, बापाचं आणि लेकाचं सूत नसतं, जसं बाप त्याच्या विरुद्धच अगदी मुलगा राहतो, असे बरेच मॅटर असतात. तसंच हे पण मॅटर, म्हणजे वडील एक सांगत होते आणि मुलांनी वेगळंच करून टाकलं. आमच्या पश्चात आमच्या परस्पर जमिनीचा आमचा ताबा असतं नाही, कुठलीही प्रसिद्धी नाही, कुठं काय नाही, वर्तमानपत्रात काही बातमी नाही, कोणाचा आक्षेप वगैरे काही नोंदवतात, प्रोसिजर आहे तशी, तसं काहीच न करता गपचिप सगळं टेबला घालून नोंदी लागल्या विलास होऊन नावाच्या माणसाला, आणि त्याला इथले राजकारणी पाठिंबा, जगन्नाथ बिडगर वगैरे असे बरेच आहेत. परंतु जास्त भावन जास्त तेच जास्त भावबंदाच्याच दुश्मन असतात असं बऱ्याच ठिकाणी आपण पाहू शकता असे मॅटर्स. तसंच माझं पण हे जगन्नाथ बिडगर तसं काही आमचं साखर वगैरे काही नाही, फक्त आडनाव एक आहे, परंतु मोठा माणूस आहे, म्हणजे राजकीय दबदबा याचा. मग यांनी त्रास द्यायला सुरुवात केली या जमिनीवर, म्हणजे विकत घ्यायची होती याला पूर्वी, तर त्याला आम्ही अडथळा होतो, मग आम्हाला त्रास द्यायला सुरुवात, नंतर त्याला आम्ही जुमानलं नाही तर आणखीन गँग वाढत गेली. अशी मोठी गुन्हेगारी संघटित टोळी तयार झाली यांची. त्यामध्ये नंतर दीपक पठारे याचाही समावेश झाल्यानंतर त्यांना पण आम्ही जुमानलं नाही, त्यांच्यावर तक्रारी दिल्या आम्ही, पोलिसांनी कारवाई नाही केल्या. मग डायरेक्ट कोर्टात वडिलांच्या नावाने मी पुढं तो शॉर्ट टाकेन एखाद्या वेळेस. आज मी ती नक्कल घेतलेली श्रीरामपूर जिल्हा न्यायालयातून, तिथं वडिलांनी 2016ला कंप्लेंट दिली होती. मग आणि नंतर यांनी घरच्यांचे मुलाचे म्हणजे माझ्या भावाचे ॲक्सिडेंट केले, बरेच प्रयोग केले असे आम्हाला दहशतीत आणण्यासाठी. मग आम्ही त्यांच्या धाकात येऊन वडिलांनी माघार घेतली त्यावेळेस आणि कॉम्प्रोमाइज केलं, म्हणजेच तारखेलाच गेले नाही त्यांच्या भीतीमुळं, त्यांच्या दहशतीमुळं. त्याचा गैरफायदा घेऊन आम्हाला वाटलं निदान गप्प बसते ना आता, पण त्यांनी उलटं आणखीन त्रास दिला. आम्ही ऐकत राहिलो, सहन करीत राहिलो, परंतु अलीकडं कोरोनाचा जो काळ होता ते 2019 ते भर जाऊ सगळ्याला माहिती कधी किती वर्ष राहिलं ते कोरोना. डायरेक्ट शॉर्टकटमध्ये सांगतो, जास्त टाईमपास नको. तर 2021च्या दरम्यान हे लोक लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये या सचिन दांडगे म्हणून एक मीरा भाईंदरचा गुंड आहे, त्याला भेटले. हे भरत जाधव वगैरे पण आहे त्याच्यामध्ये. ही लॉबी सगळी बाजीराव ठोंबरे आणि यांच्यावर एक बातमी पाहू शकता आपण. हो, पत्रकारास अरेरावी करणाऱ्या सरपंच पतीवर पोलिसांनी केली कारवाई, असं काही शीर्षक टाका, लगेच तुम्हाला ते नवनाथ बिडगर सरपंच पती येतो ते येईन लगेच त्यांनी काय अरेरावी केली त्याची बातमी माफी मागायला बाजीराव ठोंबरे वगैरे असं यांचे कनेक्शन. त्यामध्ये काही यांच्या कनेक्शनचे बाहेरचे लोक आहेत, ते बातमीत सगळेच काही लगेच गृहीत नका धरू, तसं कोणी नवीन असले बरेच जण पाहतात नवीनसुद्धा, म्हणून त्यांच्यासाठी सांगतो. तर त्याच्यातली मेन फक्त बाजीराव ठोंबरे आणि नवनाथ बिडगर वगैरे जगन्नाथ बिडगर हे आम्हाला त्रास देणार आहे. तर यांनी मग पुढं त्रास द्यायला सुरुवात केली, आम्ही तक्रारी दिल्या पण पोलिसांनी काही जुमानलं नाही, नेहमीप्रमाणे टाळाटाळ, दुर्लक्ष, उडाउडीचे उत्तरं. मग त्याच दरम्यान मी ते शस्त्र वगैरे घेऊन दहशत करायची म्हणून इथं टोळ्या आणायचे, त्याविषयी क्राईम ब्रँच एक गुप्तचर विभाग आहे मुंबईलाच डायरेक्ट कळवलं, इथं मला शंका वाटल्यामुळं. मग तिथून यांना वरून रिपोर्ट आल्यामुळं यांना कारवाई करावं लागली, पण त्यांनी ती कशी केली त्यांना माहिती. माझे पांडू बिडगर यूट्यूब चॅनलवर आहे ते व्हिडिओ त्या संदर्भात, मी काय त्याविषयी जास्त बोलत नाही.
तर म्हणजे बरेच या चॅनलवर पण काही फेसबुक लाईव्हचे पण डाउनलोड केले, व्हिडिओ अपलोड केले, ते पाहू शकता, आपल्याला समजेल. म्हणून बराच वेळ पण वाचेल, जास्त टाईमपास फालतू नको. हे अशी स्टोरी शॉर्टकटमध्ये. तर आता आजची स्टोरी सांगतो. तर त्यानंतर यांनी हल्ले सुरू केले, म्हणजे शॉर्टकटमध्ये सांगतो त्रास कसा दिला. इथं दहशत केली. नंतर मला व्हॉट्सअपवरून धमक्या, फोनवरून घरच्याला धमक्या. मला तर काही दिले नाही फोनवरून, म्हणजे कॉल करून नाही दिलं, बाकीच्या प्रकारे दिले त्यांनी प्रत्यक्ष अडवून वगैरे, ते तक्रार आहे त्याप्रमाणे माझ्या. तर मग यांनी त्यानंतर 5 जून 2021ला आम्हाला ब्लॅकमेल करण्यासाठी जमिनीवर ताबा घ्यायसाठी पोलिसाला हाताला धरलं. ते PIचं नाव डायरेक्ट सांगतो, मधुकर साळवे. मी आजपर्यंत ती FIR नीट पाहिली नव्हती, आज पाहिली मी काल. तर त्याच्यावर ते निरीक्षकाचं नाव आहे डायरेक्ट मधुकर धोंडीबाई वाटतं असं वडिलाचं नाव त्याच्या, आडनाव साळवे. तर यांनी मिली भगत करून आम्हाला ब्लॅकमेल करण्यासाठी पोलीस स्टेशनला नेलं, अटक नाही, चौकशी नाही. जर आम्हाला त्यावेळेस अटक करीत होती, मी तर डायरेक्ट म्हणलो होतो तुम्हाला काय करायचं करून टाका, तुम्हाला अधिकार आहे. मी ब्रेन मॅपिंगचं एक जिल्हा प्रमुख जे आहेत अंजू शेंडे यांना पत्र दिलं, ते पुढं येऊन उल्लेख एखाद्यास पुढचं एखाद्या शो जर करू वाटलं तर त्याच्यात स्पष्ट सांगितलं नार्को टेस्ट करावी म्हणून. आणि आत्ता इथं पण म्हणतो मी, माझी तयारी सामनेवाल्यांनी ठेवली पाहिजे. हे साळवे वगैरे ज्यांचे ज्यांचे विरुद्ध माझे नाव आहे, म्हणजे माझे ज्यांचे ज्यांच्या विरुद्ध तक्रारी थोडक्यात ते सगळे जर त्यांच्यात दम असला नार्को टेस्ट करायचं तर जरूर राहिलं पाहिजे. कमेंटमध्ये सांगा. अमनट्या फिरणार आहे वय छपरी. अरे काही कमेंट नका करू, मराठी येत नसले तर हिंदीत सांगतो, काही आडनाव जर वेगळे वाटले कोई कमेंट ना करे. मैं छपरी वगैरह कोई नहीं हूँ, देखने में लगता हूँ मैं भगवाधारी हूँ. मेरा ड्रेस भगवा आप पांडू बिडगर यूट्यूब चैनल पे देख सकते हैं, इस भी चैनल पे देख सकते हैं. कोई भी गैर समझ ना डाले अपने दिमाग में, कोई छपरी वगैरह नहीं है. बाल मैंने संकल्प जिसे व्रत कहते हैं उसके तहत बढ़ा है, कोई स्टाइल वगैरह छपरी वगैरह कुछ नहीं. मैं दिखने में हो सकता हूँ लेकिन नहीं हूँ, ठीक है. फालतू बकवास बात बाजू रखते. हा मराठीत बोलतो मी, मराठी माणूस आहे. समजलं तर राहा लाईव्ह, नाही तर जा, काय अडचण नाही ज्यांना हिंदीवाले ते. तर सांगतो आता पुढं.
ते काय स्टोरी कुठं आली ती काय मग. हा, तर त्यांच्यात जे सामनेवाले गँग आहे, दांडके गँग म्हणून, त्यांनी जे जे त्रास दिले त्याप्रमाणे तक्रार दिल्या. हा, ती याची स्टोरी राहिली होती साळवीची ब्लॅकमेलिंग. तर आम्हाला नेलं तर तिथं चौकशीचं नाटक वगैरे केलं, मी पुरावे दाखवले त्याला, ते साळवेला सगळे यूट्यूबला येऊन ते व्हॉट्सअपने पाठवलं, सगळं केलं, पण काही दखल नाही. मग मी SPला तक्रार दिलं तरी काही कारवाई नाही. अशी हिस्ट्री. आणि मध्यंतरी मग त्यांच्या सामनेवाल्याचा डाव फेल जाणार हे लक्षात आल्यामुळे त्यांनी आमच्या विरुद्ध मनाई हुकुमाचं एक नाटक केलं पाटोळेच नावाने. आणि यांनी बनावट दिशाभूल करण्यासाठी, म्हणजे कोर्टाची दिशाभूल करण्यासाठी अनेक जणांच्या नावे काहीतरी बनावट कागदपत्र केल्याची मला दाट शंका आहे. मी अजून ते काही डॉक्युमेंट्स पूर्ण पाहिले नाही, काय काय केलं त्यांनी. माझ्या माहितीप्रमाणे बाजीराव ठोंबरे आणि तो एक नवनाथ बिडगरचे घरचे कोणाच तरी नावावर काहीतरी डॉक्युमेंट्स आहे त्यांचे, अजून काही मी प्रत्यक्ष पाहिलं नाही. आणि कट कारस्थान करायला हाच होता, म्हणजे नवनाथ बिडगर, जगन्नाथ बिडगर, गोरखनाथ बिडगर, विलास होन आणि एक आणखी नाव आहे जाधव म्हणून शिवाजी. तर त्यापैकी ते शिवाजी जाधव वगैरे त्यांनी जरा थोडक्यात माघार घ्या, म्हणजे आम्ही परत त्रास देणार नाही असं म्हणल्यामुळं त्या आम्ही त्याचविषयी काही मी बोलत नाही सध्या काही. परंतु या बाकीच्यांनी त्रास देणं सुरूच ठेवलं आहे, विलास होऊन वगैरे आणि बाकीचे सगळे 5 आरोपी होते, वडिलाच्या नावाने कंप्लीट आहे ती. ती मी टाकेन शॉर्ट वाटलंच पुढं मी उद्या किंवा आज. आणि आजचा हा व्हिडिओ एखाद्यास उद्या अपलोड झाला बसला, प्रोसेसिंगला जर लाईव्हला टाईम लागला तर सांगता येत नाही, जास्त वेळ नाही घेणार. बरं, थोडक्यात उरलेली स्टोरी काही कमेंट न करू, मी कोणाच्याच वाचत नाही. कोणाच काही म्हणणं असलं तर नंबर सांगतो, मला प्रत्यक्ष कॉल करा. नंबर आहे 70, नाही तर व्हॉट्सअपवर मॅसेज करा, कॉल जर उचलला नाही तर 7058427248 या व्हॉट्सअप नंबरवर मॅसेज टाकू शकता. एकाच ओळीत टाका, मी ओपन करीत नाही मॅसेज शक्यतो. सायबर अटॅकचं प्रमाण अलीकडं वाढलेलं आहे म्हणून मी जर डचकतो क्लिक करायला मॅसेज कोणते पण असलं तर. ठीक आहे, शक्यतो कॉलच करा. आणि शक्यतो ह्या वेळेच्या पुढं म्हणजेच 6 ते रात्री 9पर्यंतच करा. मी जास्त करून याच वेळेस कॉल उचलतो, करायचे असले कोणाला तर. काही कायदेविषयक मी सल्ला देऊ शकतो दोस्ती खात्यात, तसं काही नाही, बरेच कायदे वगैरे प्रोसिजर बरेच कळाले मला आता. तर ठीक आहे, बाकीचा विषय बाजूला. तर या आता सांगायचं कारण म्हणजे या सर्वसामान्यासाठीच नॉलेज म्हणून सांगतो, बाकीचं काही एवढं विशेष काही नाही वाटत मला सांगायला, उद्देश नव्हता, सहज म्हणून. आणि एक माझी नोंद राहीन बुवा, आज मी काय बोललो ते पण एक उद्देश आहे, दोन्ही पण सांगायचं उद्देश राहीन, साध्य होईन नाही होईन ते बाजूला. तर चला पुढं स्टोरी. तर मग त्यानंतर ही स्टोरी याच्यावर आली होती ब्लॅकमेलिंगवर, चेन चोरीची दरोड्याची खोटी केस केली. या सगळ्यांनी मिलीभगत करून पोलीस स्टेशनला नेलं. आम्ही तिथं त्यांना वेळ मारला घरच्यांनी, मी तर काय मारलं नाही, मी तर म्हणलो होतो काय करायचं करा.
मग यांनी घरच्यांचं ओळखलं अवतार, घरचे भेले आणलं म्हणून. मग घरच्यावर दबाव घालायला सुरुवात केली यांनी. तरी काय आम्ही ताब वगैरे द्यायला तयार नव्हतो, म्हणून यांनी मायावर डायरेक्ट मी दत्तमाळा या ठिकाणी असताना या गँगचे डायरेक्ट तिथं विशाल दांडगे ती गँग येताना दिसते मागून. झूम करून पाहू शकता आपण पांडू बेडकर यूट्यूब चॅनल, देवला दुसरं उकारी मराठीत नाव आहे. त्या कंप्लीट वगैरे केले, याच्यावर काही माहिती बरीच आहे चॅनलवर सुद्धा, त्याविषयी ते शॉर्टसुद्धा आहेत. तर ठीक आहे, त्यामुळे जास्त बोलत नाही. आता मेन स्टोरी आता उरलेल्या असे मध्यंतरी छोटे मोठे हल्ले होत राहिले माझ्या रस्त्याने इकडं तिकडं, घरी पण कुठं पण, जिथं त्यांचं मी चान्समध्ये ना अशा वेळेस त्यांनी हल्ले करण्याचा प्रयत्न केला, मी वाचत राहिलो. त्यानंतर तो सचिन दांडगेसुद्धा त्याचे शॉर्ट आहे, तो सुद्धा स्वतः आला होता घरी नंतर गँग घेऊन. असे बरेच वेळेस आलेले आहे. आणि यांनी मग स्वतःच यांनी ऊस पेटवून देऊन परत जळीताची केस केली आम्हाला क्रॉस करण्यासाठी. ते मग आता पुढे जे सांगणार स्टोरी, यांनी 9 ऑक्टोबर 2022 या दिवशी माझ्या घरी येऊन हल्ला केला होता. तिचीच आज तारीख होती आणि तिचे FIR number जाऊन डायरेक्ट CNR number सांगतो शॉर्टकटमध्ये. ई कोर्ट सर्व्हिसवर गेला, तिथं पहिलाच ऑप्शन होतो, म्हणजे गुगलवर जाऊन कुठं कोणतं तुम्ही ब्राउझर वापरत असाल त्याच्यावर जाऊ शकता. कोणी पण ऑनलाईन स्टेटस पाहू शकता आजची, किंवा पुढची पाहू शकता, मागची पाहू शकता, काही एवढं त्याच्यात विशेष नाही. तर CNR number सांगतो, MHA 06, मराठीत सांगतो जरा बरं जाऊन दे, इंग्लिशमध्ये सांगतो, ज्याला नाही कळन ते दुसरे कोण कळून घ्या. MHA 06002716. हां बरोबर आहे नंबर. हा CNR number टाका, तुम्हाला डायरेक्ट तिथं केशरभाई बिडगर नाही, आदेश लक्ष्मण बारसे असं पण नाही वाटतं, महाराष्ट्र राज्य विरुद्ध आदेश लक्ष्मण बारसे हे प्रकरण दिसेल तिथं. माझ्या आईच्या नावाने प्रकरण फिर्याद नोंद होती ती फिर्याद म्हणजे FIR क्रमांक 381. त्यानंतर यांनी 87 नोंदवली, म्हणजे 387 क्रॉस करण्यासाठी 5व्या दिवशी. आणि आज त्यांचे सामनेवाले वकिलांनी ते त्यांचे काही त्यांची गेम असेल, मास्टर गेम, म्हणजेच पुराव्याची प्रूफ गेम असेल त्यांची काही प्रूफ म्हणतो मी, उच्चार स्पष्ट नसला आलं तर, म्हणजे पुराव्यांचं काही त्यांचं असलं मास्टर माइंड काही म्हणणं त्यांचं, तर पाहू पुढं. तर त्यासाठी पुढची तारीख घेतली. आज निम्मा म्हणजे माझं चिपमध्ये झालं आहे, म्हणजे माझी टेस्ट ज्याला म्हणतात, मुख्य जे जबाब असतो तो माझा झाला. तिसऱ्या नंबरला होतो मी साक्षीदार. आणि त्याच्यात काही मुद्दे सुटले पण म्हणा माय पण ते तक्रारीत मी दिलेले आहेत SPला वगैरे वेगवेगळ्या ऑनलाईन कंप्लेंटमध्ये, त्यामुळं काही एवढं मला त्याचं वाटत नाही. ते पूर्ण लिस्ट ऑफ डॉक्युमेंट दिलेली, म्हणजे देणार होतो मी, काही पेनड्राईव्ह वगैरे दिलेली, आधी पण काही उरलेलं देणार होतो आणि आधी काही लिस्ट ऑफ डॉक्युमेंटपैकी काही डॉक्युमेंट दिलेले पण आहे. ट्रान्स्क्रिप्ट वगैरे द्यायचे अजून, पुढल्या वेळेस देऊ म्हणलं ते ट्रान्स्क्रिप्ट वगैरे. ट्रान्स्क्रिप्ट म्हणजे जे पुराव्यात बोललेलं असतं संवाद थोडक्यात व्हिडिओ ऑडिओ वगैरेमध्ये कॉल रेकॉर्डिंग जे काय तर किंवा स्क्रीनशॉट फोटो वगैरे त्याचं पण वर्णन देता येतं त्याच्यात, त्यालाच ट्रान्स्क्रिप्ट म्हणतात. त्याचा नमुना एक टाकलेलं आहे मी या चॅनलवर, शॉर्टवर पाहू शकता. काही अडचण आली तर कोणी मदत म्हणून मी कधी फ्रीमध्ये तयार राहील. ठीक आहे. तर मग त्या जबाबमध्ये काही मुद्दे सुटले, मी आता काही सांगणार नाही ते सर्व काही, बरं शॉर्टकटमध्ये सांगतो माहिती म्हणून. तर हे जे षडयंत्र करते होते मास्टर गेम रचणारे माझ्याविरुद्ध, माझ्या घरच्यांविरुद्ध, तर त्यांचे मी डायरेक्ट नाव घेतले. जगन्नाथ बिडगर ते लिहिलं का नाही काय माहिती, नवनाथ गोरखनाथ वगैरे सगळे, भरत जाधव, दीपक पठारे, सचिन दांडगे, काही पुराव्याचे त्यांचे वाक्य आहे तसेच सांगितले मी. म्हणजे ते पुरावे ते काय बोललं कोण कोण ते पण सांगितलं शॉर्टकटमध्ये, काही माझ्या शब्दात सांगितलं. आणि ट्रान्स्क्रिप्टमध्ये डिटेलमध्ये आहे तसंच, काहीच त्याच्यात हे नाही, म्हणजे विषयच नाही. थोडंफार बाय चान्स एखादा शब्द चुकू शकतो, पण तसं मला वाटत नाही. मी पूर्ण जशी क्षमता आहे त्याप्रमाणे 100% आहे तसं उतरवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि खूप मोठी यादी आहे ते कोर्ट आणि ते डचकत ती यादी पाहिलं भलते, बरं जाऊ दे तो फालतू विषय. तर त्यापैकी उलट तपासणीमध्ये सामनेवाले वकील यांनी मला फक्त म्हणे तू हे जबाब जो आहे तो तुझाच आहे का, त्याच्यावर जर मॅटर बिंगवायचा प्रयत्न केला, पण न्यायाधीशांनीच, त्याबद्दल मी न्यायाधीश VN Katkar यांचे मनापासून धन्यवाद जाहीर प्रकट करतो. आणि काही वाकडे तिकडे काही मार खरंच म्हणजे चुकीचे अन्याय झाले कोर्टाकडून सुद्धा अप्रत्यक्ष झाले असं मी गृहीत धरतो सध्या. म्हणजे त्याला न्यायाधीशांना मी काही दोष देत नाही म्हणा, काही आहे पण म्हणा, पण जाऊ दे आता झालं गेलं सोडून दे वाटतं. आणि जर काही बाकीचे केसेस चालू तिथं जर काही थोडक्यात वशिलेबाजी साधे शब्दात झालेच बाय चान्स होणार नाही असे मला 100% विश्वास वाटतो. त्यांनी पण चांगले न्यायाधीश आहे सगळं, तसं काही नाही, पण एक बाय मिस्टेक आहे, जाऊ दे मी नाव नाही घेत, 2-3 आहे किस्से असे, प्रूफसुद्धा आहे माझ्याकडे त्याचे, पण तरी तो विषय बाजूला. सध्या फक्त एवढंच म्हणतो, जे आजचं कामकाज झालं छान झालं, काही अडचण नाही. ते सरकारी वकील होते त्यांचे आभार, त्यांनी पण बरं म्हणजे थोडं काही मला सांगलं तसं जास्त बोलू नको वगैरे, पण मला वाटलं की खरी माहिती यांना दिली पाहिजे न्यायाधीशांना, यांचे बाकीचे गुन्हे समोर आले पाहिजे, संघटित गुन्हे, संघटित गुन्हेगारी टोळीची हिस्ट्री पण सांगितली पाहिजे म्हणलं. तसं मी सांगणार होतो पण बरेच मुद्दे सुटले, जाऊ द्या, पण माझ्या लेखीमध्ये आहे तसं मी त्यामुळं सांगतो. बऱ्याच जणांना कोर्टात गेलं काही अक्कल मिस होते आपल्याकडून, मग जातो आपण, पण काही वेळेस काही मुद्दे राहून जाते बाय मिस्टेक.
थोडं आज मूड ऑफ होतं माझं, म्हणून पण मी नीट नाही सांगू शकलो ते. पण बरंच मी एकदम कवर केलं व्यवस्थित शॉर्टकटमध्ये, असं पण मला वाटतं आहे. ते मी टाकणार नाही शॉर्ट, कारण काही टाकू पण शकतो. कोर्टाने काही टाईप केलं त्याच्यावर जर काही जर यूट्यूब वगैरे सोशल मीडियाचे काही नियम आहेत त्याचे जर क्रॉस म्हणजे विरुद्ध जात असेल, उल्लंघन करीत असेल काही अटी शर्तीचं, तर मग नाही टाकायचं तो शॉर्ट वगैरे. मला वाटलं तर काही होत नाही, होणार नाही तर टाकू पण शकतो, तो असा विषय. त्यामुळे तो विषय बाजूला. तर मग आता शॉर्टकटमध्ये विषय समाप्तीकडे नेतो मुद्दा, जास्त वेळ नको घ्यायला. आता पुढं ते माझ्यावर केस त्यांचा प्लॅन असा असू शकतो सामनेवाल्यांचं, ज्या केसेस नोंदवल्या त्या दाखवायच्या आणि मग त्यांचं काही म्हणजे थोडक्यात मला खोटं सिद्ध करायचा प्रयत्न करायचा पोलिसांनी केलेला आहे बऱ्याच वेळेस. HRC कोर्टात बरेच त्यांनी चुकीचा प्रकार झालेला आहे. माझ्या काही न्यायाधीशाविरुद्धसुद्धा व्हिडिओ शॉर्ट आहेत आणि ते खरं खरंच झालेलं आहे. त्यामुळं मला काही वाटत नाही मी काही बोललो असलो वाटलं तिकडे इकडं तिकडं काही तर बरं जाऊ दे, तो विषय बाजूला पाहू पुढं ते काय होईल. पण इथं जर काही यांनी धूळफेक करण्याचा प्रयत्न केला न्यायालयाचं काम म्हणजे डोळ्यात म्हणजे न्यायालयाला काही दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलाच बाय चान्स, तर आहेच आपल्याकडे हायकोर्ट वगैरे, करून त्यांचे मास्टर प्लॅन विषय लगेच सांगून टाकतो. माझे लाईव्ह व्हिडिओ एकदम भारी होते, पण काय आता ती यूट्यूबची आपली फेसबुकची पॉलिसी एक भंगार मला जरा आवडली नाही ती, म्हणून मी ते जाऊ दे आता बाकीचं बोलत नाही. तर आता इथून पुढे शक्यतो लाईव्ह यूट्यूबवरच राहते. शॉर्टकटमध्ये असं काही लोकांना काही थोडंफार फायदा भेटेल, अडाणी लोकांना काही अज्ञानी राहते, जागरूक नाही राहत विशेष म्हणजे. तसं आजकाल कोणी अडाणी नाही आहे. मी सुद्धा जागरूक नसल्यामुळे मला पण बरेच प्रोसेस माहीत नव्हती, बरेच विषय बऱ्याच गोष्टी माहीत नव्हत्या, अनुभव थोडे थोडे आले, एवढं मी काही परफेक्ट नाही. परंतु काही व्हिडिओ पाहिल्यावर आपण बरेच जण मला हाय क्वालिटी समजत आलेले बरेच जण स्वतः पोलीस कबूल करते. कारण मी डायरेक्ट ती जुना कायदा होता IPC म्हणजेच भारतीय दंड संहिता जी होती त्याच्यातले जे महत्त्वाचे सगळे कलम आहे अख्खे नॉनस्टॉप सांगितलं होते मी. 2.5 तासाचं लाईव्ह व्हिडिओ येतो पांडू बिडगर यूट्यूबवर, त्याचा काही फायदा नाही पहा असं म्हणत नाही मी. त्यामुळं पहिल्यांदा होता, आता कायदा बदलले तर आता BNS आले, काही मी सांगायची गरज वाटत नाही. बरेच व्हिडिओ वगैरे पण पाहू शकता आपण, आजकाल सगळं उपलब्ध आहे इंटरनेटवर, त्यामुळे जास्त बकवास नको. फक्त अनुभव वगैरे काही अडचणी आली तर विचारू शकता कोणी. तर आता मास्टरबरोबर प्लॅन सांगतो पुढच्या पार्टीचा, काही दिशाभूल करण्याचा असेल त्यांचं प्लॅन पाहू आता कोर्टात, ते वाटले शॉर्ट टाकेन मी सध्या एवढंच, आणखीन काही महत्त्वाचं वाटत नाही मला एवढं, त्यामुळे येतच सांगतो.
22 मिनटं काही कट केले शॉर्ट तर 20 एक मिनटाचा हा व्हिडिओ होऊ शकतो, 20, 21, 22, 23 असं काहीतरी. ठीक आहे. आज बरेच जणांचे नाव कव्हर केले मी, हल्ल्याचे, हल्लेखोरांचे सगळं त्यांचं षडयंत्र कोणाला आलं, सचिन दांडगे वगैरे काही मुद्दे राहिले पण काही नाही. अर्जात हे लिस्ट ऑफ डॉक्युमेंटमध्ये सगळं रे. हो, आता मास्टर प्लॅन सामनेवाल्याचा मास्टर प्लॅन सक्सेस होतो की नाही की माझे साक्ष. आणि महत्त्वाचा मुद्दा शेवटी सगळ्यात, सामनेवाल्यांनी बाकीचे नाटकं करण्यापेक्षा म्हणजे वकील वगैरे नाही म्हणतो तसं शक्यतो बाकीचे काही आरोपी वगैरे बोलत नसतात, वकिलालाच म्हणतो डायरेक्ट सामनेवाल्याच्या. तर ब्रेन मॅपिंग नार्को टेस्ट जे टेस्ट आहे, लाई डिटेक्टर, त्याची तयारी ठेवा तुम्ही आणि तुमच्या पार्टीना. गँग नाही म्हणत, कारण तुम्ही त्या गँगचा भाग नसतात. तुम्हाला काही वेळेस दिशाभूल करून तुम्हाला सुद्धा म्हणजे वकिलांना सुद्धा खोटी माहिती दिली जाते किंवा काही वकील सगळं माहीत असून सुद्धा मॅनेज असतात. म्हणजे असे राहतेच काही वकील 2 नंबरवाले मधलेच 2 नंबरचेच केस घेणारे, आणि ते कामावरून पुढं सिद्ध होईल म्हणून सध्या मी काही बोलत नाही. एवढंच म्हणतो सामनेवाल्यांना मॅसेज, सामनेवाल्याच्या वकिलांना, तर तुम्हाला एवढे जर दम असला, तुम्हाला खरं आहे तुम्ही हे सिद्ध करण्याचा, किंवा मी काही खोटं बोलतो तुमचंच खरं आहे, किंवा मी पूर्ण खोटं बोलतो, काय जे तुमची शंका म्हणणं जे आहे, तर याच्यापेक्षा बाकीचे फालतू खोटे नाटे जे आर्ग्युमेंट्स वगैरे ते करण्यापेक्षा डायरेक्ट नार्को वगैरे जे टेस्ट आहे त्याची तयारी ठेवावी. तुमचं दम असलं तर कमेंटमध्ये लिहून सांगा, ओके आम्ही तयार आहे. मी हाच व्हिडिओ लगेच न्यायाधीशाला असंच दाखवेन. नमस्कार, इथंच थांबतो, जास्त नको बोलायला.